शासनाने मक्यासाठी दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केला असतानाही बाजार समित्यांमध्ये मका अवघ्या एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे तर जास्तीत जास्त एक हजार आठशे रुपयांपर्यंतच विकला जात असल्याने प्रहार जनशक्ती पक्षाच्या शेकडो शेतकऱ्यांनी मंगळवारी दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी स्वर्गीय निवृत्ती देवरे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली. हमीभावाचा दर लागू न झाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असा निर्धार शेतकऱ्यांनी व्यक्त केला. बाजारात मिळणाऱ्या कमी दरांमुळे शेतकऱ्यांना प्रति क्विंटल सहाशे ते एक हजार दोनशे रुपयांपर्यंत आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. शासनाने जाहीर केलेला हमीभाव प्रत्यक्ष व्यवहारात न मिळाल्याने शेतकरी आर्थिकदृष्ट्या अडचणीत सापडले असून व्यापाऱ्यांकडून सुरू असलेली लूट थांबवण्यासाठी तातडीने कारवाईची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. आंदोलनात प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष हरसिंग ठोके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष उपाध्यक्ष देवानंद वाघ, माजी सभापती धर्माअण्णा देवरे, रतन देवरे, माजी सरपंच बाळासाहेब देवरे आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी नेते सहभागी झाले. बाजार समितीचे उपसचिव तुषार गायकवाड यांनी शेतकऱ्यांना दोन दिवसात हमीभावाबाबत निर्णय अपेक्षित असल्याचे सांगितले. आमदार बच्चू कडू यांनीही उपोषणकर्त्यांशी संपर्क साधून आगामी दोन दिवसात आंदोलनात प्रत्यक्ष सहभागी होण्याचे संकेत दिले. शिक्षण मंत्री नामदार भुसे यांनी दोन हजार चारशे रुपयांनी मका खरेदी करण्याबाबत शासनाला पत्र पाठवल्याची माहिती देण्यात आली. शेतकऱ्यांच्या हक्काच्या हमीभावासाठी सुरू झालेल्या या आंदोलनाला परिसरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून मागणी मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव पवार, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.